या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता दहावीतील भौमितिक रचना, जॉमेट्रिकल कन्स्ट्रक्शन्स या चॅप्टरमधील एक उदाहरण पाहूत. याची रचना कशी करायची. सराव संच प्रॅक्टिस सेट चार पॉईंट एक याच्यातलं हे चौथं उदाहरण आहे. यामध्ये त्रिकोण ए एम टी आणि त्रिकोण ए एच ई समरूप समरूप दिलेले आहेत, सिमिलर ट्रायंगल्स आहेत. त्याच्यात ट्रायंगल ए एम टीमध्ये त्याच्या दोन बाजू आणि एका कोनाचं माप दिलेलं आहे आणि या दोन समरूप त्रिकोणांच्या संगत बाजूंचं गुणोत्तर दिलेलं आहे आणि त्यापैकी त्रिकोण ए एच ई हा काढायला सांगितलेला आहे. यामध्ये हा वैशिष्ट्यपूर्ण प्रश्न आहे, कारण यामध्ये हा जो व्हर्टेक्स शिरोबिंदू ए आहे या दोन्ही त्रिकोणांमध्ये सामायिक आहे. त्यामुळे ही रचना यातील आधीच्या रचनांपेक्षा वेगळी आहे. दोन वेगवेगळे त्रिकोण काढायचे नाही आहेत, यामध्ये दोघांमध्ये एक शिरोबिंदू सामायिक असणार आहे. मग त्याची रचना करण्याच्या आधी आपल्याला या त्रिकोणाच्या त्रिकोण ए एम टीच्या दोन बाजू आणि एक कोन दिलेला आहे, त्यामुळे आधी हा त्रिकोण ए एम टी काढून घेऊ. हा त्रिकोण ए एम टी काढण्यासाठी सर्वात आधी आपण याची बाजू ए एम सहा पॉईंट तीन काढून घेऊ. इथे पट्टीचा वापर करायचा आहे, स्केलचा. इथे शून्यापासून ते सहा पॉईंट तीनपर्यंत रेषाखंड काढून घेतला. या शिरोबिंदूंना नावं दिली त्रिकोणाच्या, बाजू ए एम काढली म्हणजे इथे आपल्याला ए आणि एम हे दोन शिरोबिंदू, दोन व्हर्टायसेस मिळालेले आहेत ट्रायंगल ए एम टीचे. आता इथे कोन T A M, angle T A M काढायचा आहे पन्नास अंशाचा. याच्यामध्ये तीन अक्षरांमध्ये मध्ये जे नाव आहे ए, हा तो अँगल असतो, हा कोन आहे तो ए. मग इथे ए शिरोबिंदू पाहायचा इथे आहे, तो पन्नास अंशाचा कोन आपल्याला काढायचा आहे. त्यासाठी प्रोट्रॅक्टर कंपास कंपासमधील कोनमापकाचा आपण वापर करणार आहोत. त्याचा हा मध्यबिंदू या एवर एशी जोडायचा आहे आणि ही जी बाजू आहे, ही जी काळी रेष दिसते ती या ए एम बाजूशी जोडायची.
आता या शून्यापासून ही बाजू जोडल्यामुळे या शून्यापासून पन्नासपर्यंत आपल्याला जायचं आहे आणि इथे या कोनाचा पन्नास अंशाची खूण करून घेतली. त्यानंतर ही खूण आणि हा शिरोबिंदू ए हे पट्टीच्या साहाय्याने जोडून घ्यायचे. हे थोडं पुढे जाऊ दिलं तरी चालतं, शक्यतो ते थोडं पुढेच घ्यायचं. आता ए आणि एम हे शिरोबिंदू झालेले आहेत त्रिकोण ए एम टीचे. राहिलं आता टी. मग या टीचं अंतर एपासून दिलं आहे का एमपासून दिलं आहे ते पाहायचं. इथे या टीचं अंतर एपासून दिलेलं आहे, म्हणजे बाजू ए टी दिली आहे ती आहे पाच पॉईंट सहा सेंटीमीटरची. मग आता ही स्केल वापरायची आणि त्यानंतर आपला कंपास वापरायचा आणि त्याच्यात पाच पॉईंट सहा इतकं अंतर घ्यायचं. इथे पाच पॉईंट सहावर कंपासचं टोकदार टोक ठेवलं आणि ही पेन्सिल झिरोपर्यंत आणणार मी. आता हे दोन टोकांमधलं अंतर झालं आहे पाच पॉईंट सहा सेंटीमीटर एपासून टीपर्यंत. त्यामुळे आता इथे आपला टी बिंदू निश्चित होईल कुठे आहे तो. तर हा कंस जिथे छेदला इथे टी बिंदू आहे. आता हा टी बिंदू आणि एम बिंदू पट्टीच्या साहाय्याने जोडला की आपला पहिला त्रिकोण आपल्याला मिळतो, त्रिकोण टी ए एम किंवा ए एम टी. तर या खुणा ज्या आहेत रचनेच्या त्या खोडायच्या नाहीत. आता एक त्रिकोण झाला. आता आपल्याला काढायचा आहे त्रिकोण ए एच ई. मग त्यासाठी ए एच ई हा ए एम टीचा समरूप त्रिकोण आहे, म्हणून त्या दोन त्रिकोणांच्या संगत बाजूंचं गुणोत्तर आपल्याला दिलेलं आहे की एका संख्येच्या सात पट ए एमची बाजू असेल. आता ही ए एमची बाजू सात पट ए आणि ए एचची बाजू त्याच संख्येच्या पाच पट असेल. याचा अर्थ ए एम बाजू ही सात पट असल्यामुळे ती मोठी आहे आणि ए एच ही जी बाजू आहे ती पाच पट असल्यामुळे ती या सातपेक्षा लहान असल्याने ती याच्या आतमध्ये कुठेतरी येणार आहे. पण त्याचा शिरोबिंदू ए एक आहे, दोघांमध्ये ए शिरोबिंदू सामायिक आहे, म्हणजे या बाजूवर कुठेतरी आतमध्येच एच हा बिंदू असणार आहे. तो शोधण्यासाठी आपल्याला आता पुढील रचना करायची आहे. आणि जेव्हा अंशातला अंक मोठा असतो तेव्हा आपल्याला काय करावं लागणार आहे, ही बाजू वाढवावी लागली असती. जर हे पाच अंशात असते आणि सात छेदात असते तर ही ए एम बाजू पुढे अजून पट्टीच्या साहाय्याने वाढवून घ्यावी लागली असती. ठीक आहे, आता याचे सात जसे पाच हे गुणोत्तर या बाजूवर कसं घ्यायचं ते पाहू. त्यासाठी इथे एक लघुकोन काढायचा या कोनापासून ए शिरोबिंदूपासून खालच्या दिशेने. आपण कोनमापकाच्या साहाय्याने काढू शकतो किंवा पट्टीच्या साहाय्याने काढू शकतो.
आता आपल्याला या ए एम बाजूचे इथे मोठा अंक सात असल्यामुळे सात समान भाग करायचे आहेत आणि त्यातील पाचव्या भागामध्ये एच बिंदू असणार आहे. त्यासाठी इथे आधी आपण एक लघुकोन काढून घेतला. आता ही हा जो रेषाखंड मिळाला आहे इथे याच्यावर आपण सात कंस टाकणार आहोत. हे सात कंस एक या दोन टोकांमध्ये ठराविक माप घेऊन ए पासून या बाजूवरती सात कंस टाकूयात. पहिला कंस, दुसरा, तीन, चार, पाच, सहा आणि सात. असे हे सात कंस काढून झालेले आहेत. आता हा जो सातव्या कंसाचा छेदबिंदू मिळाला इथे, हा छेदबिंदू आणि एम बिंदू जोडून घेऊ. पेन्सिलचं टोक अजून याच्यापेक्षा टोकदार पाहिजे. आता हा सातवा भाग आहे आणि हा पाचवा भाग आहे या रेषाखंडाचा. आता इथे हा पाचवा भागचा जो छेदबिंदू आहे तो इथे आपल्याला ए एमशी जोडायचा आहे, जेणेकरून याच्यावरती आपल्याला पाचवा भाग मिळेल या बाजू ए एमचा. मग तो मिळवण्यासाठी इथे या सातव्या भागाच्या छेदबिंदूवरून या कोनावरती एक कंस टाकू ठराविक अंतर घेऊन आणि हेच अंतर कायम ठेवून या पाचव्या भागाच्या पहा एक दोन तीन चार पाच या पाचव्या भागाच्या छेदबिंदूवरून तेवढ्याच मापाने इथे एक कंस काढून घेतला. आता या कंसाचे जे दोन छेदबिंदू आहेत त्यांच्यातलं अंतर घ्यायचं कंपासच्या दोन टोकांमध्ये. हेच अंतर कायम ठेवून या पाचव्या छेदबिंदूवरून काढलेला जो कंस होता त्या कंसाला छेदणारा आणखीन एक कंस आपण काढू. आता इथे एक छेदबिंदू मिळाला आहे. या कोना इतकाच कोन काढला आपण, सातवा, सहावा, पाचव्या, पाचव्यावरून काढलेला आहे कंस. त्यानंतर त्याला छेदणारा या दोघांमधला अंतर घेऊन तेवढंच अंतर घेऊन तो कंस काढला. आता हा जो छेदबिंदू मिळाला तो आणि हा पाचवा भाग, हे दोन आपण जोडून घेऊ. तुम्ही प्रत्येक वेळेस मोजत बसण्यापेक्षा याला एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात असे छोट्या अंकांमध्ये क्रमांक देऊ शकता. आता हा पाचवा बिंदू आणि हा छेदबिंदू हे दोघं जोडून घेऊ. आता इथे जो मिळाला आहे तो आहे हा त्रिकोण ए एच ई जो आपल्याला काढायचा आहे त्याचा एक शिरोबिंदू एच, हा एच शिरोबिंदू आपल्याला मिळाला आहे, त्याला नाव देऊ आपण एच. आता त्रिकोण ए एच ई मधला ए आणि एच हे दोन शिरोबिंदू मिळालेत, राहिला ई. हा ई असणार आहे बाजू ए टीवरती आणि हा ई आणि एच जोडणारा जो रेषाखंड असेल, ही बाजू ई आणि एच ही या बाजू टी एमला समांतर असणार आहे, पॅरलल असणार आहे. मग इथे समांतर बाजू काढण्याची जी कृती आहे ती आपण करू, जी केल्यामुळे आपल्याला इथे ई बिंदूचं स्थान निश्चित होईल. आता या एम शिरोबिंदूवरून इथे जी कृती केली आहे तीच पुन्हा आता इकडे करायची आहे. या एमवरून एक ठराविक मापाचा कंस टाकला, तेवढंच अंतर कायम ठेवून या एच शिरोबिंदूवरून पुढच्या बाजूला टाकला आहे, थोडा वाढवला. आता या दोन टोका दोन छेदबिंदूंमधलं अंतर घ्यायचं आहे. पहिले जो एमवरून काढलेला कंस आहे त्याच्या दोन छेदबिंदूमधलं अंतर आपण कंपासच्या दोन टोकांमध्ये घेतलं, तेवढंच अंतर या छेदबिंदूवरून या कंसावरती टाकलं. आता हा एच बिंदू आणि हा छेदबिंदू जोडून घेतले की पुढे वाढवायचे, तो या बाजू ए टीला जिथे छेदेल तिथे असणार आहे दुसऱ्या त्रिकोणाचा शिरोबिंदू ई. हा इथे मिळाला आपल्याला ई. आता हा जो त्रिकोण ए एच ई आहे तो आपल्याला विचारलेला त्रिकोण आहे, ट्रायंगल ए एच ई.
अशा रीतीने आपण दोन त्रिकोणांमध्ये जर एक शिरोबिंदू सामायिक असेल तर त्याची रचना कशी करायची त्या त्रिकोणांची हे पाहिलं. याच्यामध्ये आणखीन एक प्रकार आहे की हा छेद जो आहे छेद अंशापेक्षा मोठा असणं, म्हणजे याच उदाहरणात जर पाच वरती असते आणि सात छेदात असते तर आपल्याला एकूण सात भाग करण्यासाठी हा हा पाचवा भाग आहे, मग त्याच्या पुढे आपल्याला ही बाजू वाढवावी लागली असती. नंतर ही बाजूसुद्धा पुढे घेऊन तिचे सात भाग करून तो सातवा भाग आपल्याला इकडे या शेवटच्या टोकाला जोडावा लागला असता. ठीक आहे, अशा रीतीने या रचनेचा अभ्यास करून स्वतःसुद्धा कृती करून पहा.